वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच भगवान शिवशंकर आणि गणेशाच्या चरणी प्रार्थना करते. आज या व्हिडिओ या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरी बसवण्यासाठी गणपतीची मूर्ती घेताना ती कशी निवडावी, दुकानातून गणपती घरी आणताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, गणपती आणायला जाताना सोबत काय काय साहित्य घेऊन जावं, गणपतीची मूर्ती कशी असावी, किती मोठी असावी, किती फुटापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवू नये, गणपतीची मूर्ती आणताना जर ती भंगली, काही कुठे टोका वगैरे गेला मुलांच्या हातून तर अशा वेळेस काय करावं घर करायचं, तुमच्या घरी घरगुती महिला असती महिला असेल तर काय करायचं, घरातील व्यक्ती निधन पावला असेल तर गणपती बसवला असेल किंवा बसवावा का, याचबरोबर जर सुतक वगैरे तुम्हाला या दहा दिवसामध्ये आलं तर अशा वेळेत काय करायचं आणि राहू काळामध्ये आपण गणपतीची स्थापना करायची का नाही, अजून बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी न नक्की मिळून जातील. यावर्षी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरी होणार आहे. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की आमच्याकडे चांदीची मूर्ती आहे किंवा सोन्याची मूर्ती आहे, मग हे दहा दिवस त्यांचं पूजन केलं तर चालतं का आणि अनंत चतुर्थीनंतर ती मूर्ती घरात ठेवली म्हणजे कपाटात ठेवली तर चालतं का, तर नाही. या दहा दिवसामध्ये तुम्हाला मातीपासून बनवलेल्या पार्थिव गणेश मूर्तीचं पूजन करायचं आहे आणि त्याचं विसर्जन देखील करायचं असतं. बघा, गणेश स्थापनेच्या शुभ शुभ नाही तर सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजल्यापासून ते दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत आहे. म्हणजे सकाळी सूर्योदयापासून ते दुपारी पावणे दोन वाजेपर्यंत अत्यंत चांगला शुभ मुहूर्त आहे. मात्र या काळामध्ये राहू काळसुद्धा आहे, तर राहू काळामध्ये आपल्याला गणपतीची स्थापना करायची नाही. आपण गणपती बाप्पाच्या पूजनाचा व स्थापनेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. पंचांगानुसार चतुर्थी तिथी ही सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी संपेल. तर उदय तिथीनुसार आपल्याला गणेश मूर्ती सत्तावीस ऑगस्टला साजरी करायची आहे. गणेश स्थापनेचा शुभ मुहूर्त सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजल्यापासून ते दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत आहे. दुसरा मध्य मुहूर्त सकाळी अकरा वाजून पाच मिनिटापासून ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटापर्यंत आहे. या दोन मुहूर्तामध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली तर अतिशय उत्तम आहे. सोन्याहून पिवळं पण काही कारणाने शक्य झालं नाही तर काही हरकत नाही. दिवसभरामध्ये या दिवशी तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही गणपतीची घरच्या घरी स्थापना किंवा प्राणप्रतिष्ठा करू शकता. मात्र सगळ्यात महत्त्वाचं की या शुभ मुहूर्तामध्ये सुद्धा राहू काळ आहे, दीड तासाचा असणार आहे आणि या राहू काळात आपल्याला गणपतीची कोणतीही पूजा म्हणजे प्राणप्रतिष्ठाना करायची नाही. लक्षात ठेवा, वेळ दुपारी बारा ते दीड या दीड तासामध्ये आपल्याला गणपतीची कोणतीही सेवा करता येणार नाही किंवा त्यांची स्थापना देखील करता येणार नाही, हे लक्षात ठेवा.
तसेच या दिवशी हस्त नक्षत्र आणि चित्रा नक्षत्र देखील तयार होत आहे. तर गणपती स्थापनासाठी कोणत्याही शुभ मुहूर्त बघण्याची गरज नसते, मात्र राहू काळामध्ये कोणतेही कार्य केले जात नाही हे लक्षात ठेवा. बघा, गणपती बाप्पांची मूर्ती घरात बसवण्यासाठी जेव्हा आपण घेतो तर ती एक फूट किंवा दीड फुटापर्यंत असावी, त्यापेक्षा मोठी मूर्ती नसावी. मूर्ती एका व्यक्तीला आपल्या दोन्ही हातात व्यवस्थित यावी अशी असावी, म्हणजे त्रास न होता घरात आणता येईल अशा पद्धतीची मूर्ती असावी. गणपतीची मूर्ती घेताना सर्वात अगोदर गणपतीची डोळे आणि गणपतीचे ओठ बघायचे आहेत, म्हणजे गणपतीचा चेहरा हसरा आहे का, हसरी असणारी मूर्ती घ्यायची आहे. डोळे उघडे आहे, डोळे बोलके आहेत अशी गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. त्याचबरोबर सिंहासनावर बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. लोड असेल, तकिया असेल त्याला टेकून बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. म्हणजे बाप्पा आरामशीर बसलेले आहेत, आपल्याकडे बघत आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आहे, त्यांचा चेहरा प्रसन्न आहे, पितांबर धारण केलेले गणपती बाप्पा जे आहेत अशी मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाचं, बाप्पाच्या समोर मोर, उंदीर असलेली गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. कारण गणपती बाप्पांचे वाहन हे उंदीर आहे आणि जर त्यांचं वाहनच नसेल, त्यांच्या वाहनाशिवाय असलेली गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला घ्यायची नाही. जर तुमच्या मूर्तीसमोर उंदीर मामा नसतील तर त्याचबरोबर गणेशाची मूर्ती कोणत्याही प्राण्यांवर बसलेली नसावी. शंकर पार्वतीच्या मांडीवर बसलेली किंवा शिवपरिवारासोबत बसलेली मूर्ती अजिबात घेऊ नये. अजून एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची मूर्ती घेताना की मूर्ती एकदंत चतुर्भुज भुज पाश अंकुश धारण केलेली असावी. म्हणजे काय की गणपती बाप्पांच्या मूर्तीला चार हात असावेत. मागच्या दोन हातामध्ये जी शस्त्र आहेत ती असावी. समोरचा उजवा हात आशीर्वाद देताना पोझिशनमध्ये जो असतो तसा असावा. दुसरा हात मोदक घेण्यासाठी उघडा असावा. तळ हात उघडा असावा किंवा त्या दुसऱ्या तळहातावर मोदक ठेवलेले असावा. असा गणपती बाप्पा जो आहे तो आपल्याला घरात बसवण्यासाठी निवडायचा आहे. सिंहासनावर बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती आवर्जून घ्यायची आहे. मग त्यांचा एक पाय वर एक पाय खाली अशी आरामशीर थोडीशी टेकून बसलेले असे गणपती बाप्पा चालते, पण वेगवेगळे डान्स करताना वेगवेगळ्या प्राण्यांवर बसलेली गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची नाही. आता सर्वात महत्त्वाचा, उजव्या सोंडेचे गणपती आपल्याला घ्यायचे नाहीत, घ्या नाही येत का, कारण की त्यांचे नियम देखील खूप कडक असतात. बाप्पाचे प्राणप्रतिष्ठाना करताना त्यांचं मुख वरील वस्त्र काढून ठेवा आणि नंतर प्राणप्रतिष्ठाना करा. बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरंजन, उदबत्ती, कापूर ठेवावा. बाप्पासमोर विड्याची दोन पानं, त्यांच्यावर सुट्टे पैसे, सुपारी, बाप्पाच्या असे पाच विडे गणपती बाप्पांसमोर ठेवावे. गणपती बाप्पासमोर मोदकांचा नैवेद्य दाखवताना ताटाखाली पान आणि चौकोन आवर्जून करावा. बाप्पासाठी कापसाचे एकवीस मण्यांचे मात मण्यांचे वस्त्र नक्की तयार करा. शक्य असल्यास एकवीस प्रकारच्या पत्री या दिवशी गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण कराव्यात. यासोबतच जास्वंदीची फुले नक्की अर्पण करावेत. मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य हे कधीही गणपती बाप्पासमोर बा बॉक्समध्ये ठेवू नये, तर एखाद्या वाटीत किंवा ताटात मांडावेत आणि नंतर ग गणपती बाप्पा पुढे ते ठेवावे. तसेच पूजा सुरू झाली की घरात कापूर ज जरूर लावावा. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा अतिशय भक्तिभावाने करावे. महानैवेद्यानंतर महाआरती करायला देखील विसरू नका.
गणपती बाप्पाचं जे पितांबर असते ते शक्यतो लाल, पिवळ्या, तांबड्या रंगाचं असलेलं घ्यावं किंवा कोणत्याही डार्क शुभ रंग असतात ते नसलेले पितांबर असलेले गणपती बाप्पा आपल्याला घ्यायचे आहेत. जेव्हा आपण गणपती बाप्पांना दुकानातून आणायला जात असतो तर त्यावेळेला घरातून आपल्याला एक ताट घ्यायचं आहे किंवा तामणं घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, लाल अक्षदा, साखर किंवा पेढे वगैरे तुम्ही काही घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला घंटीसुद्धा घेऊन जायची आहे, कारण गणपती बाप्पांची मूर्ती कधीही शांतमध्ये घरात आणायची नसती, ती वाजत गाजत आणि गणपती बाप्पांचं जय जयकारात आपल्याला घरी आणायची असते. जे मंडळी तुमच्या घरातून बाप्पाची मूर्ती आणायला जाणार आहे तर त्यांच्या ज्या पुरुष आहेत त्यांचे डोके रुमाल किंवा टोपी असावी आणि नवीन कपडे जे आहेत, नवीन वस्त्र जे आहेत ते स्वच्छ धुतलेले वगैरे घालायचे आहेत. कपाळी टिळा लावायचा आहे आणि मगच बाप्पांची मूर्ती आणायला जायचं आहे. बाप्पांच्या मूर्ती जेव्हा आपण आणायला जातो त्यावेळेला घरातील देवांची पूजा झालेली असावी, देवासमोर दिवा वगैरे लावलेला असावा, दारामध्ये रांगोळी काढलेली असावी, मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचा किंवा अशोकाच्या पानांचं तोरणही लावलेलं असावे आणि आपल्या मुख्य दरवाजावर कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक देखील काढलेलं असावं. जी व्यक्ती गणपती बाप्पांची मूर्ती हातामध्ये घेणार तर बाप्पांचं सोन तोंड समोर असावं, म्हणजे आपल्याकडे बाप्पाचं तोंड असावं. मूर्ती ती उचलल्यानंतर त्या जागेवर थोडेसे आपल्याला अक्षदा देखील ठेवायचे आहे. त्या अक्षदावरती गुलाल टाकायचा आहे आणि त्यावर एक सुपारी जर तुमच्याकडे ठेवायची पद्धत असेल तर तुम्ही सुपारी देखील ठेवू शकता, फक्त अक्षदा ठेवला तरी देखील चालेल. त्यानंतर जे दादा असतील त्यांच्या दुकानात आपण गणपती घेतलेला आहे त्यांना गुलाल लावायचा आहे. जर पैसे वगैरे तुम्हाला काही त्यांना द्यायचे राहिले असतील तर ते देखील द्यायचे आहेत. आणि ती गणपती बाप्पांची मूर्ती जागेवर उचलताना सुद्धा आपल्याला जय जयकार करतच उचलायचा आहे. बाप्पाची मूर्ती घरी आणल्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर गणपती बाप्पावरून एक भाकरीचा तुकडा ओवाळून टाकायचा आहे आणि नंतर घरात बाप्पा असताना घराच्या मुख्य दरवाजावर यजमानांच्या पायावरती देखील दूध आणि पाणी घाला, त्यांचे पाय धुवा. त्यानंतर त्यांचं औक्षण करून आपल्याला गणपती बाप्पांना आत घ्यायचं आहे. जी जी मंडळी सर्व सोबत आहे त्या सर्वांनी उजव्या पाय उंबरठ्याच्या आत आपल्या घरामध्ये टाकायचा आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती घरात आणायची आहे. घरात आणल्यानंतर आपल्याला जेवढ्या काही सगळ्या रूम असतील, खोल्या असतील, सगळ्या घरात गणपती बाप्पांना फिरवून आणायचे आहे. आपल्या देवघरामध्ये देवाचे दर्शन त्यांना करवायचं आहे. त्यानंतरच तिथे तुम्ही बाप्पांची स्थापना करणार आहे. त्या जागेवर बाजूला तुम्हाला तिथे आपण मूर्ती ठेवणार आहोत. पूजेच्या वेळी तिथे नाही थोडंसं बाजूला थोडीशी आपल्याला मोकळी जागा कुठे असेल तिथे ठेवायची आहे. तिथे गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी चुकूनही चंद्रदेवाचे म्हणजे चंद्राचे दर्शन घ्यायचे नाही. या दिवशी जर आपण चंद्र बघितला, दर्शन घेतले किंवा चुकून जरी आपण या दिवशी चंद्र पाहिला तर आपल्याला वर्षभर चोरीचा आळ येतो असे म्हटले जाते. म्हणून गोष्ट लक्षात ठेवायची आहे. समजा आपण मूर्ती आणताना ती भंगली झाली किंवा तिला थोडासा तडका वगैरे गेला तर काय करायचं, ती मूर्ती घरामध्ये आणायची, दही भातांचा नैवेद्य दाखवायचा, ती मूर्ती विसर्जन करायची आणि दुसरी बाप्पाची मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठा करायची. आणि मग गणपती बाप्पांची मूर्ती भंगली मग काहीतरी वाईट होणार का, माझ्यासोबत काहीतरी घटना म्हणजे अशुभ घटना घडणार का, असं काही नाही.
देव कधीही कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कायम जेव्हा भक्तीचा विषय आहे, जेव्हा भीतीचा विषय नाही आहे, त्याच्यामुळे या सगळ्या ज्या शंका कुशंका वाईट विचार आहे ना ते काढून टाकायचे आणि नवीन मूर्ती आणून अगदी शुद्ध अंतःकरणाने प्रसन्न चित्ताने बाप्पाचे स्वागत करून त्यांची दहा दिवस आपल्याला सेवा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घरामध्ये आणल्यानंतर जर तुम्हाला शक्य झालं तर दहा दिवस दररोज तुम्ही कधी उकडलेले किंवा कधी तळलेले किंवा गुळाचे मोदक, पेढ्याचे मोदक असं दररोज मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता. पण दहा दिवस जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान पहिल्या दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी या दोन दिवस जरी मोदकाचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. तुम्ही गणपतीची स्थापना केली, तुम्हाला सुतक वगैरे आलं तर अशा वेळेला काय करायचं, तुम्ही लग वगैरे काय करायचं तर गणपतीला स्पर्श वगैरे करायचा नाही, कारण आपल्याला सुतक लागलेलं असतं. अशा वेळेला जे तुमच्या गोत्रातले नाही, जे तुमचे नाहीत नातेवाईक नाहीत आहेत की ज्यांना सुतक वगैरे लागलेलं नाही, जसे की तुमचे शेजारी असतील, तुमचे मित्रमंडळी असतील, त्यांना बोलवून त्या गणपतीचे पूजन करायचे. हे गणपती बाप्पाला दही भाताचा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि गणपतीची मूर्ती त्यांच्या हातून तुम्हाला विसर्जित करून घ्यायची आहे. काही घाबरायचं वगैरे नाही. आणि तुमची रीतिरिवाजाप्रमाणे जेवढ्या दिवसाचा गणपती तुमच्या घरात असतो तेवढे दिवस जर तुमच्याकडे दोन वेळा आरती करायची पद्धत असेल, सकाळ आणि संध्याकाळ, तर तुम्हाला दोन वेळा आरती करायची आहे. आणि तुमच्याकडे जर एक वेळा आरती करायची पद्धत असेल तर तुम्हाला एक वेळा देखील आरती करायची आहे. आपल्या घराच्या ज्या रूढी परंपरा असतात ना त्यानुसारच आपल्याला जे काही सणवार आहे ते साजरे करायचे असतात. हे आपल्यासाठी चांगलं आहे, कारण आपल्या घराच्या रूढी परंपरा जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्यापुढे चालू ठेवणे हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आता एक खूप मोठा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो की जर घरामध्ये गर्भवती महिला कोणी असेल तर गणपतीचे विसर्जन करावं की नाही. तर बघा, तुमच्या घराच्या ज्या रूढी परंपरा आहेत ना, तुमच्या घरातील मोठी मंडळी काय करतात ते तुम्ही प्रथम ऐका आणि त्यानुसार करा. मी माझं पण घरचं तुम्हाला सांगते. अशा वेळेस आम्ही गणपतीचं विसर्जन करत नाही, बाप्पाची मूर्ती तशीच ठेवली जाते. पण आजकाल बरेच जण असं सांगतात की गणेश चतुर्थीला आपण बर बाप्पाची पार्थिव मूर्ती बनवतोय, त्याची स्थापना करतो, तर त्याचे विसर्जन अनंत चतुर्थीला करायलाच हवं. आपण गर्भवती असताना तर ती मूर्ती घरात ठेवावी, जर ते आपण ठेवली नाही तर त्याचे विसर्जन केलं तर काहीही वाईट वगैरे होणार असं काही नसतं. हे आपली भावना आहे. जर तुम्हाला विसर्जन करायचं असेल त्या मूर्तीचं तर तुम्ही अनंत चतुर्थीला विसर्जन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. कारण ही मूर्ती गर्भवती महिला असल्यानंतर घरात ठेवावे असे कुठेही दिलेलं नाही. पण तसं पूर्वीपासून आपल्या घरातील मोठी मंडळी सांगतात म्हणून आपण ते करत असतो. मग तुमच्या मनाला जर पटत असेल तर तुम्ही विसर्जन करा. तुमच्या घरातील मंडळी नको म्हणत असतील तुम्हाला, पण कुठेतरी मनामध्ये काचकूच वाटत असेल तर नाही मला विसर्जन करायचं तर ती करू नका. मग अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती विसर्जन झाल्यानंतर ती मूर्ती देव घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या देवघरामध्ये जिथे कुठे प पवित्रता पाळली जाईल त्या मूर्ती त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे. आणि पुढच्या वर्षी गणेश चतुर्थीला नवीन बाप्पाची मूर्ती आणायची, त्याची स्थापना करायची, या गणपती मूर्तीची सुद्धा बाजूला ठेवायची आणि गणपतीसुद्धा दहा दिवस तुमच्या घरी जेवढे दिवस गणपती बसतात तेवढे दिवस पूजन करायचं. आणि पुढच्या वर्षी अनंत चतुर्थीला मग दोन्ही मूर्तीचं त्या वर्षी त्या मूर्ती मागच्या वर्षी जी मूर्ती आहे तर त्या दोन्हीचं एकाच दिवशी विसर्जन करायचं आणि मग त्याच्या पुढच्या वर्षीपासून तुम्ही एक गणपतीची मूर्ती आणली तरी चालेल आणि त्याची स्थापना करायची आणि त्याचे विसर्जन करायचं. तसेच त्या ज्या कुटुंबामध्ये घरातील कुठलाही एखादा व्यक्ती म्हणजे आजी, आई, बाबा, बहीण, भाऊ, काका वारले असतील तर जोपर्यंत निधन पावलेल्या व्यक्तीचं वर्षश्राद्ध होत नाही तोपर्यंत त्या वर्षी येणारे जे काही सणवार असतात, काही उत्सव असतात ते साजरे करू नये असं सांगितलं जातं आणि त्यावर्षी गणपती बसवला सुद्धा जात नाही. बघा, पण त्यातही प्रत्येक घराण्याच्या परंपरा प्रथा वेगवेगळ्या असतात. भाग बदलला की जशी भाषा भाषा बदलती तशा पद्धतीसुद्धा बदलतात. त्यामुळे अगोदर तुमच्या घरामध्ये असे घटना घडले आणि त्यावेळी जर तुम्ही उत्सव साजरे केले आहेत का, केले असतील तर तुम्ही नक्की बसा, न नसतील केले तर करू नका, असं एक वर्ष गणपती बसवू नका. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः टाईप करा. धन्यवाद.